भोर तालुक्यातील किकवी येथील एकशे आठ गाडीवरील emergency medical officer doctor Mandar Mali यांनी भोर येवली येथील ज्योती राहुल बुदगुडे या अठ्ठावीस वर्ष महिलेची तिसरी सिजर शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी वेळोवेळी योग्य औषध उपचार दिल्यानं गुरुवारी पुणे येथील काशीबाई नवले हॉस्पिटल येथे तिसरी सिजर शस्त्रक्रिया यशस्वी झाली. बाळ आणि आई दोघेही सुखरूप असून या बुदगुडे परिवार यांनी डॉक्टर मंदार माळी हे खरंच गरिबांचे कैवारी आहेत अशा शब्दात डॉक्टर मंदार माळी यांचा आभार मानलाय. यावेळी डॉक्टर मंदार माळी बोलताना म्हणाले की आज मी अकराशे पंच्याहत्तर यशस्वी डिलिव्हरी केली असून मी सदैव गोरगरीब पेशंट नागरिकांची मदत करण्यासाठी तत्पर हजर आहे आणि इथून पुढे राहणार आहे.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला डॉक्टरांनी डिलिव्हरी केलीबद्दल?
मी आईबाबा आणि साईबाबा यांच्या कृपेमुळे गोरगरीब नागरिकांची सेवा करत आहे.
डॉक्टर.
Bureau report, Bhor.
Sir, काय सांगताल तुम्ही, कालच्या दिवशी एक डिलिव्हरी यशस्वीरित्या पार केली काय?
नमस्कार, मी डॉक्टर मंदार सुरेश माळी. आत्तापर्यंत मी आपल्या भागामध्ये अकराशे पंच्याहत्तर नॉर्मल डिलिव्हरीज केलेल्या आहेत एकशे आठच्या माध्यमातून आणि सरकारी दवाखान्याच्या माध्यमातून. एक लास्ट टाईममध्ये एक वर्षभरापूर्वी माझ्याकडे केस होती, ज्योती राहुल बुदगुडे म्हणून. ते पेशंट आहे येवलीचं. त्यांचे पहिले दोन शिजर होते आणि तिसरं शिजर होतं. तर त्या तिसऱ्या शिजरमध्ये त्यांना बऱ्याच साऱ्या गोष्टी टेन्शनमध्ये होत्या की आता तिसरं शिजर व्यवस्थित होतंय की नाही होतंय. त्यांना मी सांगितलं तिसरं शिजरही तुमचं व्यवस्थित होऊ शकेल, औषध गोळ्या व्यवस्थित खाल्ल्या तर. आणि त्यांची सगळी ट्रीटमेंट नऊ महिने नऊ दिवस, इवन त्यांनी शिजर कुठं करायचं ह्या गोष्टीपर्यंत पण त्यांना मी गाईडलाईन माझ्या बाजूने केलं आणि त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि कालच त्यांचं मी त्यां मी त्यांना सांगितल्या पद्धतीने नवले हॉस्पिटलमध्ये त्यांचं शिजर केलं. त्या ठिकाणी त्यांची नॉर्म शिजर झालं आणि बाळ आणि आई दोन्ही सुखरूप आहेत आणि व्यवस्थित आहेत. तर जसं माझं इथून मागं जशी माझी जनसेवा समाजसेवा चालू होती, इथून पुढेही ह्याच प्रकारची जनसेवा आणि समाजसेवा चालू राहील. कोणताही पैसा कमावणं आणि फायद्यासाठी गोष्टी करणं हाच विषय नाही राहणार. ज्या उद्देशाने पेशंट आपल्याकडे येईल त्या उद्देशाने त्याला त्या माझ्या आरोग्यसेवेतनं आणि माझ्या डिग्रीच्या माध्यमातून त्याला मार्ग काढून देणं हे माझं काम राहील आणि हे माझं वचन राहील आणि हे माझं कर्तव्य राहील. त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद का तर लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, माझ्या माझ्या ज्या प्रकारे प्रेम करतात आणि ज्या विश्वासाने माझ्याकडे येतात आणि त्यांच्या विश्वासाला मी सार्थ होतो. त्यासाठी मी माझ्या आई बाबा, बहीण भाऊ आणि साईबाबा यांचे खूप सारे आशीर्वाद मानतो आणि खूप सारे धन्यवाद.